प्रश्न 1. GI tag प्राप्त दाओ म्हणजे काय? उत्तर ब, पारंपरिक हाताने बनवलेला ब्लेड. प्रश्न 2. जगातील पहिले तरंगते कृत्रिम बेट कोणता देश तयार करणार आहे? उत्तर क, चीन. प्रश्न 3. भारतातील 250+ बंदरांसाठी नवीन सुरक्षा नियामक म्हणून कोणत्या संस्थेला नियुक्त केले आहे? उत्तर ब, CISF. प्रश्न 4. भारतातील पहिले जेन झी थीम असलेले पोस्ट ऑफिस कोठे उघडले आहे? उत्तर क, IIT Delhi. प्रश्न 5. राष्ट्रीय दूध दिवस भारतात केव्हा साजरा केला जातो? ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या.
कुरुक्षेत्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलेले पांचजन्य स्मारक कोणत्या देवतेच्या शंखाच्या सन्मानार्थ बांधण्यात आलेला आहे? उत्तर आहे सी, लॉर्ड श्रीकृष्ण. कोणत्या राज्य सरकारने रायथान्ना मिकोसम नावाचा उपक्रम पाच सूत्रीय सूत्रांअंतर्गत शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी सुरू केलेला आहे? उत्तर आहे सी, आंध्र प्रदेश. 27 वर्ष आणि 3 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा झालेले जहीर बोल्सानारो कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती होते? उत्तर आहे सी, ब्राझील. टोकियो येथे झालेल्या डेफ लिम्पिक नेमबाजी मोहिमेचा समारोप भारताने एकूण किती पदकांसह केला? उत्तर आहे सी, 16 पदके. दरवर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी केव्हा साजरी करण्यात येते? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या.
नमस्कार मित्रांनो, आज घेऊन आलोय तुमच्यासाठी भन्नाट GK quiz MCQ स्वरूपात. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न: भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांचा जन्मदिवस 14 नोव्हेंबर हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर ए, बालदिन. प्रश्न: 2025चा गोल्डन पिकॉक पुरस्कार कोणत्या कंपनीला देण्यात आला? उत्तर बी, हेरिटेज फूड्स लिमिटेड. प्रश्न: लेव्हल्स फाईट लीग जिंकणारा पहिला भारतीय फायटर कोण बनला? उत्तर बी, संग्राम सिंग. प्रश्न: 2025चा जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर बी, गुरुदेव श्री रविशंकर. प्रश्न: UN tourism महासचिव पदावर निवड झालेल्या पहिल्या महिला कोण? उत्तर बी, शेखा नसेर अल नोवाईस. प्रश्न: भारत आणि श्रीलंका यांच्यातील मित्रशक्ती युद्धाभ्यास 2025 कोठे झाला? उत्तर बी, बेळगाव, कर्नाटक. प्रश्न: UNFCCC COP30 परिषद 2025 ब्राझीलमधील कोणत्या ठिकाणी होणार आहे? उत्तर बी, बेलेम. प्रश्न: IMF नुसार भारताची आर्थिक वाढ 2026 मध्ये किती टक्के असेल? उत्तर सी, 6.4%. प्रश्न: मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी कोण निवडले गेले? उत्तर सी, जितेंद्र आव्हाड. प्रश्न: जागतिक मधुमेह दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे उत्तर कमेंट्स बॉक्समध्ये द्या. अशाच उत्तम GK quiz अपडेटसाठी आमच्या पेजला फॉलो करा. धन्यवाद. प्रश्न 1. राष्ट्रीय वकील दिवस कोण